पुण्यातील धानोरी परिसरातील जिजाऊ प्रतिष्ठानचे माजी नगरसेवक अनिल उर्फ बॉबी टिंगरे यांनी ट्री मॅरेथॉनचं आयोजन केलं. या मॅरेथॉनमध्ये परिसरातील बारा हजार नागरिकांनी सहभाग घेतला. या मॅरेथॉनमध्ये पुरुष, महिला, ज्येष्ठ नागरिकांच्या मॅरेथॉनला मुरलीधर मोहोळ यांनी झेंडा दाखवून सुरुवात केली. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, धनंजय जाधव, पूजा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या रॅलीचा समारोप वन विभागाच्या धानोरी डोंगर येथे झाला. या ठिकाणी अनिल टिंगरे आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या पुढाकाराने वन उद्यान साकारण्यात येत असून या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांनी देशी झाडांचं रोपणही केलं. दरम्यान या मॅरेथॉनमध्ये विजयी झालेल्या स्पर्धकांना सायकल चषक देऊन गौरवण्यात आलं. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारत जर घडवायचं असेल तर अशा उपक्रमांची गरज असून नागरिकांनी आपलं आरोग्यही जपणं तितकंच महत्त्वाचं आहे, असं मुरलीधर मोहोळ म्हणाले.
माझे सहकारी अनिल बॉबीदादा टिंगरे, त्यांचे बंधू विशालजी टिंगरे यांच्या पुढाकारातून खूप चांगला उपक्रम आज धानोरी या सगळ्या परिसरामध्ये आयोजित केला आहे. एक तर आपण पाहतो की आपलं शहर हे मागच्या काही काळामध्ये खूप कमी दिवसामध्ये वेगानं वाढलं, नागरिकीकरण झालं, वाहतुकीचे काही प्रश्न पर्यायानं, किंबहुना पर्यावरणाचा ऱ्हास, किंबहुना प्रदूषण, अनेक काही ना काही प्रश्न आपल्या समोर मागच्या काही काळामध्ये उभे राहत आहेत आणि त्याच्यावरती सगळेजण काम करतोय. या आजच्या मॅरेथॉनच्या माध्यमातून GREEN DHANORI मॅरेथॉन त्याला ज्यांनी म्हटलंय त्या उपक्रमात निश्चितपणे एक पर्यावरणाचा संदेश देण्याचा एक प्रयत्न आयोजकांनी केला आहे. त्याच्यासोबतच खरं तर मोदीजी म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीसला एक विकसित भारताचं स्वप्न आपण सगळेजण पाहतोय. ते विकसित भारताच्या स्वप्नाबरोबर एक सुदृढ आणि बलशाली भारत सुद्धा हा दोन हजार सत्तेचाळीस सत्तेचाळीसचा असला पाहिजे, ही त्यांची सुद्धा कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक अर्थानं पर्यावरणाचा आज समतोल राखण्याचा विषय असेल, पर्यावरण सम संवर्धनाचा विषय असेल, <coughs> किंबहुना आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीनं एक चांगला आजचा उपक्रम केला आहे. त्याला मी मनापासून खरं तर मी बॉबी टिंगरेंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मागच्या काही काळात आपण पाहिलं असेल, फिट इंडिया मुवमेंट असेल, खेलो इंडिया सारखा उपक्रम असेल, माननीय प्रधानमंत्र्यांनी कायमच मागच्या दहा वर्षात अकरा वर्षात आपलं पाहिलं असेल की या देशातील खेळाला आणि या खेळाच्या संस्कृतीला खूप मोठ्या प्रमाणात चालना देण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम केलं. आणि त्याच्यातलाच मला असं वाटतं आजचा हा भाग आहे.
आणि आम्हाला त्यांचाही धन्यवाद की त्यांनी वेळात वेळून ह्या सगळ्यात का वेळ दिला. ह्याचा मकसद असा आहे की त्या ठिकाणी वन विभागाची जागा आहे तीस एकर. पुणे महानगरपालिका आणि वन विभाग संयुक्तरित्या ते उद्यान विकसित करत आहे. गेले पाच वर्ष आम्ही त्याच्यावर काम करतो आहे आणि त्या ठिकाणी तीस एकराला कंपाऊंड घातलं असेल, अंतर्गत तळं असेल, ते तळं स्वच्छता केलेलं असेल आणि अतिशय पाच ते आठ हजार झाडं त्या ठिकाणी आम्ही लावलेली आहे, त्याचं संगोपन करतोय. आणि आता सुद्धा तोच मकसद आहे की आपण सर्व नागरिकांना त्या ठिकाणी मॅरेथॉनचा एंड करून त्या झाडं वृक्षारोपण लावणे आणि ह्या सगळ्यांना लोकांना ते झाडाची पर्यावरणाचे जागरूकता निर्माण करणे हा मुख्य उद्देश.
बोला बोला स्टार्ट.
सभी से निवेदन है, जिसकी
आज आरोग्य पर्यावरणाचा संदेश देणारी आणि एकतेचा संदेश देणारी ही ग्रीन मॅरेथॉन आज धानोरीमध्ये पार पडतीये आणि जवळजवळ ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, यांना सगळ्यांना घेऊन दहा हजारापेक्षा जास्त मॅरेथॉनपटू याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. धानोरीकरांसाठी हा एकतेचा संदेश देणारा जरी मॅरेथॉन असला तर सकाळी अतिशय चैतन्य वातावरण होतं.
राहुल गोपे सर, तुमचा मुलगा इथं आलेला आहे.
आज जवळजवळ दहा हजार लोक सकाळी साडेपाच सहा वाजताच ग्राउंडवर होते आणि जसं झेंडावंदनला सव्वीस जानेवारीला वातावरण होतं तसंच आज धानोरीमध्ये वातावरण होतं.
केक हरवली त्याचा पप्पा हरवला.
बॉबीदादांनी हा धानो धानोरीचा मॅरेथॉन भरवलेला आहे आणि विशालदादांच्या प्रयत्नातून हा होतोय. आम्ही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं की फक्त एक दिवस मॅरेथॉन नाही तर झुंबा असेल, योगा असतील, तर तो संदेश आपण वर्षभर बाळगला पाहिजे.
अर्णव आर्यन भोसले दोघांनी व्यासपीठावरती यायचंय. काय झालेलं आहे, पॅरेंट्स आणि मुलांची सुद्धा जागेची डान्सर स्टेजच्या जवळची इथली आणि प्लीज थोडं मागच्या बाजूला होऊया, म्हणजे मान्यवरांना आपण पुढे बोलवू आणि कार्यक्रमाची सुरुवात
आणि मुरली अण्णा सुद्धा या ठिकाणी आलेले होते, ते सुद्धा यंगस्टर म्हणून सगळ्यांना झेंडा दाखवून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आम्ही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
माऊली, धानोरी आता पुरत अ, पर्यावरणाशी संबंधित हिरवी होतीये, त्यासोबत आरोग्य पण लोकांचं होतं, काय सांगाल?
करू.
धानोरीकर आजच्या ज्या स्ट्रेंथ होती लोकांची त्याच्यावरूनच कळतंय की आरोग्याच्या संदर्भामध्ये आणि पर्यावरणाच्या धानोरीकर हे खूप अवेअर आहेत आणि त्यांना कळतं की इथलचं पर्यावरण जपलं पाहिजे. धानोरीचं आपण डोंगरात बघतोय, इथलची जागा बघतोय. काही वर्षापूर्वी जर आपण बघितलं असेल तर एकही झाड या भागामध्ये नव्हतं, पण आज आपण हजारो झाडं या ठिकाणी बघतोय. धानोरीकर स्वतःच्या सेल्फ हेल्थ सोबत पर्यावरण सुद्धा जपतात, हा संदेश देशाला देतात.
राधेश्याम परदेशी आणि हे शेवट सर, मुलं हरवली, बाप हरवला, भरपूर जबाबदारी घेतली आणि.
मला वाटतं त्याबद्दल पुणेकर पुढे असतात.
अ, भाऊ, अ, खूप सुंदर पर्यावरणाचं काम आपल्याकडे सुरू आहे, एवढ्या हजार झाडांचं प्लांटेशन सुरू आहे, काय सांगाल याचं?
अनुभव परंडे, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यावे.
या ठिकाणी पुणे महानगरपालिका आणि फॉरेस्ट हे संयुक्त
स्वप्नील भापकर, तुमचे भाऊ इथे तुमची स्टेजच्या जवळ वाट पाहतात. स्वप्नील भापकर, स्टेज पाशी या.
संयुक्त उपक्रम राबवत आहेत आणि बॉबी दादा आणि सर्व टीम याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आनंद आहे की आजच्या ग्रीन मॅरेथॉन या ठिकाणी आयोजित केली आणि त्यामुळं सर्व कुठलाही पक्ष न पाहता आम्ही सर्व मंडळी एकत्र आलेलो आहोत.
अनुज टिंगरे, लहान मुलगा सापडत नाहीये, स्टेजच्या जवळ तुम्ही संपर्क साधा. कुशाग्र श्रीवास्तव हा मुलगा मिसिंग आहे, लहान मुलगा.
त्याचं कारण आहे की शहरामध्ये ग्रीन ग्रीनरी वाढली पाहिजे आणि ग्रीनरी वाढण्यासाठी सर्वांचा सहभाग असला पाहिजे.
जर आपल्या आजूबाजूला कोणता एखादा मुलगा एकटा असेल, आपके आजू बाजू में कोई अकेला लड़का रहा, आप उससे बात करिए, इनके तो मिसिंग वाला हो सकता है तो आप उनको कोऑर्डिनेट कर सकते हो.
त्यामध्ये जात पात पक्ष न करता सर्वांनी झाडं लावावी आणि शहर ग्रीन करावा हा उद्देश सर्वांच्या मनामध्ये आहे.
आपके आजू बाजू में कोई भी जो भी कोई बंदा अकेला छोटा सा बच्चा रहेगा, आप उससे पूछ लीजिए, वो आपको इन्फॉर्मेशन दे देगा.
त्या ठिकाणी म्हणूनच हजारो हजारो बंधू भगिनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाल्या. एक चांगलं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून फॉरेस्टच्या या जागेमध्ये आपण हे जे उपक्रम करतोय असाच उपक्रम शेजारीही दुसरा रिंग रोडला आपण पन्नास एकरामध्ये करतोय आणि फॉरेस्टच्या माध्यमातून या ठिकाणी रोपवे करण्याचं सुद्धा चाललेलं आहे.
उत्कृष्ट संदीप मोरे, तुमची आई मम्मी स्टेजच्या जवळ तुमची वाट पाहते. उत्कृष्ट उत्कर्ष मोरे. एक विनंती आहे, तलावाच्या बाजूला जर लोक जातात, तलावाकडे जाऊ नका, तिथे काही गोष्टी प्रिकॉशन घेतलेल्या नाहीये, दगडी वगैरे.
तुम्हाला अंदाज येणार नाहीये.
त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरे अनेक
थोडी
कंपनी को फाउंडर श्रीकांतजी मल्लारेड्डी, धनाराम चौधरी, सन्मान
नागरिकांचा फार मोठा उत्साह बघायला मिळतोय. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
ॲक्च्युली माता जिजाऊ प्रतिष्ठान आणि बाकीच्या ज्या संस्था आहे आमच्या डब्ल्यू आर एल ए यांच्या माध्यमातून हा सगळा कार्यक्रम आहे आणि दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम घेतो.
डी सह्याद्रीचे गोहार सर, त्याचबरोबर
ह्यावेळेस मॅरेथॉन स्पर्धा घ्यावी असं वाटलं, पण निश्चित मॅरेथॉन स्पर्धा घ्यावी त्याच्यापेक्षा पर्यावरणचे, आरोग्याचे असे काही संदेश द्यावेत या माध्यमातून, म्हणून साडेतीन चार किलोमीटरचाच एक अंतर घेतलं.
आदरणीय असं म्हणता येईल सौभाग्यवती पूजा धनंजय जाधव, धनंजय भाऊ जाधव, भाऊ खांडे, सन्माननीय शिंदे सरकार,
प्रभागातल्या सगळ्या कॅटेगरीज, लहान मुलांसहित ज्येष्ठ नागरिकपर्यंत ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं आणि एक हजार प्लांटेशन करावं असा एक संकल्प आखला आणि ह्या अनुषंगाने प्रभागातल्या दहा हजार नागरिकांनी यामध्ये भाग घेतला.
शशिकांत दादा खरेकर, त्याचबरोबर सन्माननीय दादा चौधरी मान्यवर उपस्थित आहेत.
सो बक्षीस समारंभ आणि हे कोण पाहुणे आहेत?
हो, बक्षीस समारंभामध्ये एक आपण उत्तेजनार्थ म्हणतो ना, प्रोत्साहनपर, त्याबद्दल सायकली वगैरे बाकीचे खूप छान छान बक्षीस आहे. वन टू टेन प्रत्येक कॅटेगरीमध्ये वन टू टेन अशा कॅटेगरी केलेल्या आहेत. त्या प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपण असं बक्षीस दिलेलं आहे.
तर तो वृक्ष समिती धानोरी लोहगाव, वृक्ष संवर्धन समिती,
सो धानोरी आता काही वर्षांमध्ये हिरवी होणार आहे असं म्हणूया.
येस, आता आम्हाला असं वाटतंय की अखंड पुण्यामध्ये तीस चाळीस एकरचा एवढा मोठा प्लॉट कोणाकडे नाहीये, तर आम्ही असा विचार करतो की घनदाट पद्धतीने इथं वृक्ष लागवड करावी.
वृक्ष सेवा समिती धानोरी लोहगाव हा पेज देखील आहे. याचा या पेज आपण फॉलो कराल तर याच्यावर
संयुक्त महानगरपालिका आणि वन विभाग यांच्या माध्यमातून इथे मग बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा आणि सहल म्हणजे पर्यटन जागा असं सगळ्या चौकटीत हा प्लॉट बसावा.
झाडं लावत असताना ज्या पॉलिथिन मध्ये ते रोप आहे ते पॉलिथिन काढा.
इथून पुढे चळवली हद्द लागते म्हणजे पिंपरी चिंचवड ही महानगरपालिका, धानोरी आणि लोहगाव असं सेंटर पॉईंट आहे.
काही ठिकाणी असं निदर्शनास आलंय पॉलिथिन करतो, ती पॉलिथिन काढायची आहे.
त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांचं इथं पार्टिसिपेट होत आहे आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यांना पर्यावरणवादी जे संस्था आहेत त्या इथं खूप चांगल्या पद्धतीने लक्ष घालतात.
सर्वांनी नाश्त्याचा लाभ घ्या. अतिशय जोशमध्ये, अतिशय डिसिप्लिनरी पद्धतीने आयोजित कार्यक्रम
आणि आपण देशी झाडाला प्रमोट करतोय.
सगळ्यात जास्त देशी झाडांच्या बाबतीत सगळ्यात जास्त देशी झाडं आम्ही या ठिकाणी केलेत.
गो ग्रीन धानोरी मॅरेथॉन सक्सेसफुली आपण रन केला, याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
कुठलंही विदेशी झाड, एकही झाड आपल्याला दिसणार नाही. सगळे पिंपळ, वड किंवा चिंच किंवा भारतीय झाडच आपल्या या ठिकाणी आहे.
विजेते मान्यवर, राजकीय सामाजिक सेवेत काम करणारे मान्यवर उपस्थित आहेत, सर्वांचा आभार व्यक्त करतो.
काय सांगाल नागरिकांना?
नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो की ह्या सगळ्या चांगल्या कार्यक्रमाला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि आपण पाहताय स्वतः खूप आमचं पूर्ण धानोरी या ठिकाणी झुंबड उलडे पूर्ण प्रभाग एकची लोहगाव असेल, धानोरी असेल आणि आनंद वाटतो हे सगळे पार्टिसिपेट करता येते.
ऐका ना, सगळ्यांना नम्र विनंती आहे की स्टेजवरची गर्दी आपण कमी करावी. सर्व पाहुणे मान्यवर सोडून बाकी कुणी कृपया स्टेजवर थांबू नये.
आणि आज सगळं ब्रेकफास्ट, नाश्ता, आज उपवास पण आहे, उपवास सगळी व्यवस्था आज आम्ही सगळ्या लोकांची केलेली आहे आणि इतका सगळा मोठा वर्ग पाहून खरंच आनंदच वाटतो.
व्हॉलंटियर स्टेजच्या खाली, स्पर्धक स्टेजच्या खाली. Please humble request, please don't make crowd on the stage. Please
so आरोग्यासोबत पर्यावरणालाही आपण महत्व देतो.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
हो, मग तेच आता तो संदेश द्यायचं काम आहे. आता बाकीच्या स्पर्धा जे मॅरेथॉन होत्यात त्या स्पर्धा पंधरा किलोमीटर, वीस किलोमीटर, पण आम्हाला असं वाटलं की जास्त काही पळवू नाही, चार पाच किलोमीटर इतकी मर्यादा लोकांची असते.
व्हॉलंटियर्स आणि मान्यवर यांच्या व्यतिरिक्त कुणीही स्टेजवर थांबू नका. पत्रकार थांबा, नाहीतर बाकी
त्या अनुषंगाने तितकंच एक अंतर ठेवलं आणि मग वृक्षारोपण आणि आमचा जो हेतू साध्य करायचा आहे, ह्या प्लॉटला डेव्हलप करायचा, लोकांना ते पार्टिसिपेट करायचं.
पुरुषार्थ श्रीवास्तव हा लहान मुलगा
Thank you, धन्यवाद भाऊ.
Thank you, thank you.
पुरुषार्थ.
लागेल असं काय करू नका.
काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
आणि आपण झाड लावल्यानंतर झाडांचे जे पॉलिथिन आहे.
शुभेच्छा सर्व स्पर्धकांना.
नमस्कार, मी वंदना संतोष खांदवे, प्रभाग एक क्रमांक लोहगाव धानोरी कळस यातमधनं मी भाजपची उमेदवार आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
आज आपण ग्रीन मॅरेथॉन या निमित्त उपस्थित झालो आहोत सगळे.
योजक सस्पेन्स सस्पेन्स सस्मित तन्मय, तुमचे मित्र थांबा तिथं.
खरंच ही खूप संकल संकल्पना खूप सुंदर आहे. ग्रीन मॅरेथॉन ही संकल्पना खूप सुंदर आहे, ज्यामुळे आपल्या आरोग्यासाठी किंवा विकसित देशासाठी हा सुंदर असा संदेश दिला जात आहे.
नाश्ता झाला त्यांचा, तुमच्या नाश्त्याची वाट बघता, या लवकर. आनंद गोसावी.
आजच्या प्रदू आजच्या काळामध्ये बघितलं तर आपण प्रदूषण खूप आहे, त्यासाठी आपल्याला झाडे लावलीच पाहिजेत शुद्ध हवेसाठी, ऑक्सिजनसाठी, कारण आरोग्याच्या दृष्टीने पण ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मॅरेथॉनची ही स्पर्धा आयोजित केली हे पण खूप सुंदर संकल्पना आहे आणि यामुळे आपल्याला रोजची म्हणजे रोजच्या दगदगीच्या जीवनामधून थोडासा आपल्या शरीराला व्यायाम भेटला पाहिजे हा संदेश दिला जात आहे आणि ते अतिशय गरजेचं आहे. कारण आता लोक सुरुवातीला लक्ष देत नाहीत म्हणजे आपल्या ह्याच्याकडे, आरोग्याकडे, आणि नंतर मग दुखणी लागली की मग किती पैसा खर्च करा आपण तरी त्याचा काही उपयोग होत नाही.
ऐका, शेवटची रिक्वेस्ट करतोय मी, आदरपूर्वक सन्मानपूर्वक रिक्वेस्ट करतो, स्टेजवरची गर्दी कमी करा प्लीज.
म्हणून हे हा संदेश खूप सुंदर आहे की तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी एक चांगली रोज एक तास दिला पाहिजे आणि झाडे लावली पाहिजेत.
मान्यवर मान्यवर जे आहेत ते त्यांच्या स्टेजवर जातील. बाकी आम्हाला इथं जास्त व्हॉलंटियर कोपऱ्या कोपऱ्यामध्ये थांबा, सगळी सगळी स्टेजवरची
आणि run आणि run India fit India fit India हा मोदी साहेबांचा संदेश आपण सर्वांपर्यंत पोहोचवूया.
नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
आज आरोग्य पर्यावरणाचा संदेश देणारी आणि एकतेचा संदेश देणारी ही ग्रीन मॅरेथॉन आज धानोरीमध्ये पार पडतीये आणि जवळजवळ ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, यांना सगळ्यांना घेऊन दहा हजारापेक्षा जास्त मॅरेथॉनपटू याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. धानोरीकरांसाठी हा एकतेचा संदेश देणारा जरी मॅरेथॉन असला तर सकाळी अतिशय चैतन्य वातावरण होतं.
राहुल दुर्गे सर, तुमचा मुलगा इथं आलेला आहे.
आज जवळजवळ दहा हजार लोक सकाळी साडेपाच सहा वाजताच ग्राउंडवर होते आणि जसं झेंडावंदनला सव्वीस जानेवारीला वातावरण होतं तसंच आज धानोरीमध्ये वातावरण होतं.
एक वेळा पोरं हरवली होती, आता पप्पा हरवला.
बॉबी दादांनी हा धानो धानोरीचा मॅरेथॉन भरवलेला आहे आणि विशाल दादांच्या प्रयत्नातून हा होतोय. आम्ही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं की फक्त एक दिवस मॅरेथॉन नाही तर झुंबा असेल, योगा असतील, तर तो संदेश आपण वर्षभर बाळगला पाहिजे.
अर्णव आर्यन भोसले दोघांनी व्यासपीठापाशी यायचंय. काय झालेलं आहे, पॅरेंट्स आणि मुलांची चुकामुक झालेली, बाउन्सर स्टेजच्या जवळची इथली आणि रिक्वेस्ट थोडं मागच्या बाजूला होऊया, म्हणजे मान्यवरांना आपण पुढे बोलू आणि
आणि मुरली अण्णा सुद्धा या ठिकाणी आलेले होते, ते सुद्धा यंगस्टर म्हणून सगळ्यांना झेंडा दाखवून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आम्ही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
सो आपली धानोरी आता पूर्ण पर्यावरणाशी संबंधित हिरवी होतीये, त्यासोबत आरोग्य पण लोकांचं होतं, काय सांगाल?
कार्यक्रमाची सुरुवात करू.
धानोरीकर आजच्या ज्या स्ट्रेंथ होती लोकांची त्याच्यावरूनच कळतंय की आरोग्याच्या संदर्भामध्ये आणि पर्यावरणाच्या संदर्भात धानोरीकर हे खूप अवेअर आहेत आणि त्यांना कळतं की इथलचं पर्यावरण जपलं पाहिजे. धानोरीचं आपण डोंगरात बघतोय, इथलची जागा बघतोय. काही वर्षापूर्वी जर आपण बघितलं असेल तर एकही झाड या भागामध्ये नव्हतं, पण आज आपण हजारो झाडं या ठिकाणी बघतोय. धानोरीकर स्वतःच्या सेल्फ हेल्थ सोबत पर्यावरण सुद्धा जपतात, हा संदेश देशाला देतात.
राधेश्याम परदेशी आणि हे शेवटचं अनाउन्समेंट असेल. मुलं हरवली, बाप हरवला, भरपूर जबाबदारी घेतली आणि
मला वाटतं त्याबद्दल पुणेकर पुढे असतात नेहमी.
तुम्ही स्वतः सुद्धा वृक्षारोपण केलेलं आहे, काय?
ऐका,
वृक्षारोपण, मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि त्याच्यामुळे वृक्षारोपण करणं हे आम्ही जन्मतः बघितलेलं आहे.
अभिषेक पवार
त्याच्यामुळे आजही तो कार्यक्रम उपक्रम या ठिकाणी साजरा होतोय. मला वाटतं की खेडेगावांसोबत शहरातले लोक सुद्धा ग्रीन धानोरी करण्यासाठी, ग्रीन परिसर करण्यासाठी पुढे येतात, ही अभिमानाची गोष्ट.
सन्माननीय श्री हरिभाऊ टिंगरे यांचे आवडत्या ताई
आज ग्रीन धानोरी स्पर्धा या ठिकाणी धानोरी परिसर असेल, या परिसरामध्ये पार पडलेली आहे.
सुरेखा भोसले ताई यांचंही मनपूर्वक स्वागत.
आणि ही ग्रीन धानोरी स्पर्धा फक्त मॅरेथॉन पुरती मर्यादित नाहीये, तर ती स्पर्धा आहे स्वतःच्या आरोग्याशी निगडीत. त्याचबरोबर आपण पाहू शकतो हजारो वृक्षांची लागवड या ठिकाणी चालू आहे. यासाठी विशेष पुढाकार घेतलेले आहे. आमचे मार्गदर्शक अनिल बॉबीदादा टिंगरे, विशाल भाऊ टिंगरे यांनी याचं नियोजन केलं होतं.
सन्माननीय श्री संजयराव तात्या टिंगरे पाटील, मनपूर्वक व्यासपीठावर मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आपण आता सुरुवात करत आहोत.
सकाळी पाच वाजल्यापासून आता साधारणतः नऊ वाजलेले आहेत. उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. दहा हजार पेक्षा जास्त स्पर्धक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ या ठिकाणी आले होते.
अनिल दादा, विनंती आहे की आपण इथं यायचंय.
आमदार बापूसाहेब पठारे आलेले आहेत. या परिसरातील सर्व नगरसेवक मंडळी या ठिकाणी, ऐश्वर्याताई असेल, बाकीची मंडळी उपस्थित राहिलेली आहेत.
त्याचबरोबर
हा ही स्पर्धा म्हणजे या धानोरीला ग्रीन करणं, हिरवं करणं, याच बरोबरीने आरोग्याच्या दिशेने जाण्यासाठी हा मोठा महायज्ञ आहे असं देखील आपण म्हणू शकतो.
सोहम शिंदे व्यासपीठाच्या जवळ या. ज्यांना ज्यांना ज्या मुलांना आपले वडील भेटत नाही त्यांनी व्यासपीठापाशी या.
येणाऱ्या निवडणुका असतील, त्यानंतरचा कालावधी असेल, यामध्ये जर बॉबीदांच्या मार्गदर्शनामध्ये असणारा पॅनल जर निवडून आला तर आपण पाहू शकतो या ठिकाणी हा पूर्ण भाग हिरवळमय होणार आहे आणि त्या पॅनलमध्ये बॉबीदादा नक्कीच चांगल्या लोकांना घेतील.
ज्या मुलांना बाबा भेटत नाही त्यांनी व्यासपीठापाशी या. तुमचा संगम होणार आहे तो व्यासपीठाच्या जवळच होणार आहे. हरवलेली मुलं आणि हरवलेले आई वडील, ज्यांना असं वाटतं की माझा मुलगा सापडत नाही, स्टेजपाशी या.
आमचा एक पर्याय त्याच्यामध्ये असेल आणि आम्हाला सर्वांना ही लोक स्वीकारतील, कारण की निवडणुका येतील जातील, परंतु या भागाची जाण, या भागाचा विकास फक्त बॉबीदादांच्या नेतृत्वातच होऊ शकतो, हा आम्हाला विश्वास आहे.
ज्या मुलाला वाटतं माझी आई किंवा वडील सापडत नाही, स्टेजपाशी या. इथं भेटा आणि शांततेने या. अनाउन्समेंट करायचा आता कंटाळा आलाय.
नमस्कार. अ, माता जिजाऊ प्रतिष्ठान आयोजित व कार्यक्षम नगरसेवक माननीय अनिलदादा टिंगरे व आमचे बंधू युवा नेते विशालजी टिंगरे यांच्या यांनी आयोजित केलेला green marathon green Dhanori marathon दोन हजार पंचवीस मध्ये सहभागी झालेल्या सगळ्या स्पर्धकांचं इथं मी स्वागत करते. आपले केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांनी सकाळी झेंडा दाखवून सगळ्या स्पर्धकांचे इथं स्वागत केलं आणि सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि प्रोत्साहन दिलेलं आहे. हा जो मोठा उप उपक्रम आहे मॅरेथॉनचा, त्याच्या मागचा मूळ जो उद्देश आहे आरोग्याबरोबरच पर्यावरणाचा सुद्धा त्याच्यामध्ये संदेश आम्हाला द्यायचा आहे. आणि अनिल दादांचा जे नगर कार्यक्षम नगरसेवक आहेत त्यांचा हा उद्देश आहे की आरोग्याबरोबर तुम्ही पर्यावरणालाही महत्व द्या. ह्या मॅरेथॉनच्या बरोबर जे स्पर्धक इथं आलेले आहेत त्या सगळ्यांना इथं सोय केलेली आहे की सगळ्यांनी ह्या वनोद्यानाची माहिती पण सगळ्यांना व्हावी आणि जे काम त्यांनी इथं केलेलं आहे, हा ही जी टेकडी आहे जी उजाड दिसते, सगळ्या तिथं झाडं लावून लोकांना त्या पर्यावरणाची जागृती व्हावी, त्या हा मूळ उद्देश ह्या स्पर्धे मॅरेथॉनचा आहे.
सगळ्यांनी लक्ष द्या. आजचा हा यशस्वी मॅरेथॉन रेसच्या नंतर सगळ्यात महत्वाचा, मोलाचा आणि सगळ्यांचा आवडता कार्यक्रम म्हणजे बक्षीस वितरण. या बक्षीस वितरण सोहळ्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर्व मान्यवर, कार्यसम्राट आमदार सन्माननीय बापूसाहेब पठारे यांच्या शुभ हस्ते
तिथं आपण बघता की सगळी भरपूर आणि पंचक्रोशीत पहिल्यांदाच असा उपक्रम झालेला आहे मॅरेथॉनचा. तर ह्या सगळ्या उपक्रमासाठी बॉबी दादांचं खूप खूप अभिनंदन करते आणि थांबते.
पोचत साहेब, त्याचबरोबर सन्माननीय मंगेशजी गोळे. दो बच्चे गुम हो गए.
आपका नाम बोलो, कैसा एक एक.
कैसे लग रहा है आपको आज फर्स्ट नंबर आपका मिला है?
मुझे बहुत खुशी हो रही है और मैं पिछले काफी सालों से यहाँ धानोरी के इस एरिया में रन करती हूँ, पर आज ये फर्स्ट प्राइज मिला, इन लोगों ने इवेंट ऑर्गेनाइज किया, मुझे बहुत अच्छा लग रहा है.
मंगेश चौधरी बेटा, पापा यहाँ स्टेज पर है, आप स्टेज की तरफ आइए. मंगेश चौधरी बेटा,
आपका नाम क्या है?
मेरा नाम दीपिका राणा है.
आप स्टेज की तरफ आइए, पापा यहाँ खड़े हैं.
आप हमेशा दौड़ती है कैसे?
हाँ, मैं मैराथन दौड़ती हूँ, टा, टाटा मुंबई मैराथन और ये आसपास की पुणे की सब मैराथन में दौड़ती हूँ.
फिर एक बार मैं अबाउट फिफ्टी फीमेल विनर्स के नाम पुकार रहा हूं.
लेकिन आज ये थ्री किलोमीटर रन था और ये अ, सबको यहाँ पे वृक्ष लगाने के लिए सबको वॉलंटियर्स सबको बुला रहे थे, तो काफी अच्छा कॉज लगा, इसलिए मैं इसमें पार्टिसिपेट किया मैंने.
मिथिलेश सिंग, रोहिणी पाटसकर, सुवर्णा चव्हाण, नीलम ठाकूर, सविता नागरे, सीमा बुद्रुक,
अच्छा, रनिंग के साथ एनवायरनमेंट भी संभाल रहे हैं, इसके बारे में क्या कहना चाहोगे?
वही मैं बोली, बहुत अच्छा इनिशिएटिव लिया है इन लोगों ने कि पेड़ लगाओ ताकि हमारा आसपास हमारा एनवायरनमेंट जो ग्रीन रहे.
अश्विनी वंजारी, रणजित भाटी, संगीता आवटे, नंदा सावंत
बहुत अच्छा कॉज है, इसके लिए मैंने इस इवेंट में पार्टिसिपेट किया और लकीली मुझे प्राइज भी मिल गया, so I am very happy.
अच्छा, एक महिला होती है, आप मैराथन करती है, दौड़ती है, और क्या मैसेज देना चाहोगे आप?
मैराथन जो होती है वो इस, वो पब्लिक को एक मैसेज देने के लिए ही ऑर्गेनाइज होती है. जैसे इनका ये ग्रीन धानोरी मैसेज है, वैसे ही हम मैराथन के थ्रू लोगों को जागरूक करते हैं, तो इसलिए हमें मैराथन में पार्टिसिपेट करना चाहिए और लोगों को जागरूक भी करना चाहिए. और अनिल बाबू बॉबी टिंगरे और विशाल भाऊ टिंगरे, इन्होंने बहुत ही अच्छा इनिशिएटिव लिया है. इससे आ, सब लोगों को स्वस्थ रहना और अपने आसपास को ग्रीन रखना, उसका भी मैसेज मिलता है.
को बख्शीश दिया जाएगा. बाद में किसी की भी कंप्लेंट नहीं सुनी जाएगी. कृपया ध्यान दे. म्युझिक टोटल बंद करा. नेहा साळुंके. तळ्याच्या ठिकाणी जायचंय. तळ्याच्या ठिकाणी काही लहान पोरं जात आहेत. कसल्याही प्रकारचा दुर्घटना किंवा अपघात होऊ नये याची. Sir, please take care that some of the volunteers are appointed near the lake as some of the kids are going towards the lake. बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय संदीपजी मोजे, सन्माननीय संदीपजी दांगट, सन्माननीय मुकेशजी, सन्माननीय श्री मनोजजी पोचट सर, सन्माननीय दप्तरा सर, त्याचबरोबर सन्माननीय मल्लारेड्डी सर, या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण बक्षीस वितरण सोहळा संपन्न करीत आहोत. वय वर्ष पंधरा ते तीस वयोगट.
कसं वाटतंय?
हा, चांगलं वाटतंय. हा,
किती किती किलोमीटरची रन होती?
अं, तीन साडेतीन किलोमीटर होते.
पण ह्या मॅरेथॉनचं पर्यावरणाशी पण संबंधित आहे, काय सांगशील या संदर्भात?
की यांचं नियोजन चांगलं आहे. परत अं, आपल्या धानोरीमध्ये झाडे चा- जास्त लावलेत. परत त्यांनी प्रत्येकाने आप- अं, प्रत्येक मुलांनी एक एक झाडं लावलेत, त्यांचे खूप आभार. हा, आम्ही दोन लावले. पहिला नंबर आला बरोबर दोन मी झाडे लावलेत.
काय सांगशील, काय सांगशील पुणेकरांना, काय सांगशील?
पुणे का ना, झाडे लावा, झाडे जगवा.
काय सांगशील?
काय नाही, अं, पुणेकरांना एवढंच बोलणं आहे की अं, झाडे लावा, झाडे जगवा. जेवढे झाडे जगवा लावचाल तेवढंच आपण आपल्याला तेवढंच चांगलं आहे.
किया था मैराथन में?
यस, बहुत अच्छा लगा.
कैसे लगा? कितना किलोमीटर का था?
Three point two kilometre.
कहाँ से आई हो?
Khandoba Mal, Lohegaon.
तो हमेशा दौड़ती हो?
नहीं, पहली बार दौड़ा. हाँ.
तो यहाँ पे प्लांटेशन.
हो रहा है उसके बारे में कैसे लगा?
वो भी बहुत अच्छा लगा. मीन्स लाइक इन्वायरमेंट बहुत, मतलब पूरा ग्रीन इन्वायरमेंट दिखेगा, इवन नेचर्स वगैरह सब कुछ अच्छा लगेगा और अच्छा, मतलब सब कुछ अरेंजमेंट काफ़ी अच्छा था. इवन ब्रेकफास्ट वगैरह जो भी अरेंजमेंट किया था, सब कुछ अच्छा था और एंजॉयमेंट बहुत हमने किया, एंजॉय बहुत किया. That's it.
मेरा नाम नेहा मौर्य है, मैं लोहगांव से आई हूँ और मैंने पार्टिसिपेट किया और मुझे बहुत आ, बहुत अच्छा लगा क्योंकि ये इन्वॉल्वमेंट किसी चीज़ में हमें और भी कॉन्फिडेंट और हमें लोगों में और भी मतलब नहीं क्या आ, कॉम- आ, मतलब किसी चीज़ में हिचकते नहीं, कॉन्फिडेंट और भी हमारा ग्रो करता है और फिर
मंगेश चौधरी, लहान मुलगा हरवलेला आहे, कृपया बाळा तू स्टेज पाशी ये. तुझे घरचे तुझी इथे वाट बघतायत. मंगेश चौधरी.
अच्छा, यहाँ पे पेड़ लगाए गए हैं, उसके बारे में बोलो.
आ, पेड़ लगाना सबका वो है, मतलब हर कोई, हम लोग सिखाते हैं. अभी तो इतने सारे लोग हैं, वो मुझे नहीं लगता कि वो पेड़ के लिए ही आए, ऑफ कोर्स जीतने के लिए आए सबके अंदर, but for me I think कि पेड़ लगाना हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है.
चारू पाटील, मेल पंधरा ते तीस, please द्या. Charu Patil.
उससे ज़्यादा ये है कि हम उसकी कितनी केयर करते हैं. आज के दिन लगाना वो important नहीं है, पर आप रोज कितना उसे पेड़ को पानी देते हो, क्या करते हो, आप कितना उसे इम्पोर्टेंट मानते हो, वो ज़्यादा इम्पोर्टेंट है.
Okay, all winners, all winners, please go.
That's it, thank you.
Please.
आम्ही आलतो, आम्ही मॅरेथॉन फर्स्ट टाइम करतोय. सो म्हणजे आमचा एक्सपिरियन्स आहे तो चांगला आहे आणि आम्ही प्लांटेशन पण केलं. सो म्हणजे कल्चर इव्हेंट चांगले असतात, तर तुम्ही अं, म्हणजे हेच अं, त्याला सपोर्ट करा.
पर्यावरणाचा संदर्भ सांग, झाडं लावण्यात आली इथे.
झाडं लावणे ही चांगली गोष्ट आहे, बट म्हणजे तुम्ही प्लांटेशन करताय ती चांगली गोष्ट आहे. मॅरेथॉन सोबतच प्लांटेशन करणं पण एक चांगली गोष्ट आहे. एवढंच बोलू शकतो. Thank you.
Name is Jai Sachin Waghmare.
प्रथम विजेता विकास यादव.
मी मॅरेथॉनमध्ये आलतो आणि अनिल बाबू टिंगरे यांनी हे आयोजन केलं.
विकास यादव.
यांनी हे आयोजन केलं.
ऐका ना, बाकीच्यांनी प्लीज खाली जा.
ही मॅरेथॉन खूप चांगली झाली आणि चांगली पण रँक आली आणि चांगलं आपल्या इकोसिस्टमसाठी यांनी चांगलं प्लांटेशनचं डी डिफॉरेस्टेशन होत होतं, इथं आपण आता अफॉरेस्टेशन करतोय.
जास्त इधर का रश कम कीजिए, इधर का रश कम कीजिए. सबको आगे को नाम ही नहीं पुकारने वाला नहीं. व्हॉलंटियर्स.
Thank you.